मित्र हो, भारताने केलेल्या पाकिस्तानवरच्या हल्ल्यामधून अजून पाकिस्तान पुरता सावरलेला नाहीये आणि त्याच वेळेला लाहोर आणि रावलपिंडीमध्ये काही स्फोट घडलेले आहेत. तिथलं जनजीवन प्रचंड विस्कळीत झालेलं आहे आणि सगळ्याच लोकांची धावाधाव सुरू आहे. भारत कधी काय करेल याचा नेम इथल्या अनेक पाकिस्तानींना नाहीये. एका बाजूला पाकिस्तानामध्ये अशा पद्धतीत स्फोट होत आहेत किंवा भारत त्यांना योग्य तो धडा शिकवतोय आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा शरद पवारांनी एक सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे. अर्थात हा सर्जिकल स्ट्राईक करताना सुद्धा पवारांनी भारतीय सैन्यासारखीच खबरदारी घेतलेली आहे. म्हणजे असंही काही केलेलं नाहीये की ज्याच्यामुळे त्यांचे विरोधक आणि त्यांचे मित्रपक्ष हे दोघंही हादरून जातील. पण पवारांनी जी खेळलेली खेळी आहे त्यामुळे पवारांना सत्तेचे दार उघडता आलेलं आहे असं म्हणू शकतो आपण, किंवा ते अगदी नकळत उघडलंही जाणार आहे. मित्र हो, आत्ताच पवारांनी अवघ्या काही वेळापूर्वी पुण्यामधल्या मोदीबागेतल्या आपल्या कार्य आपल्या कार्यालयातून एक महत्त्वाची माहिती पत्रकारांना अनौपचारिकरित्या दिली आणि या माहितीने लंडनच्या थेम्स नदीच्या किनारी बसलेल्या उद्धव ठाकरे यांना त्यांचं सर्वांग गोठल्याचा भास झाला असेल अशा पद्धतीची ही माहिती आहे. शरद पवारांनी जो डाव टाकलेला आहे किंवा शरद पवारांनी जे केलेलं आहे त्यामुळे पवारांना सत्तेचा जो त्यांचा धंदा आहे, सत्तेचा जो त्यांचा व्यवसाय आहे आणि सत्ता, हे बघा आता काहींना हे असं लागू शकतं की सत्तेचा धंदा काय म्हणता, तर पवार हे राजकारणाकडे पूर्णतः एक फुल टाइम बिझनेस असं बघतात आणि त्यामुळे पवारांना आपल्या या सगळ्या गोष्टींची एक व्यवस्था समोर होताना दिसते आणि त्याच वेळेला उद्धव ठाकरेंच्या हाती मात्र भली मोठी घंटा आल्याचं आपण म्हणू शकतोय. काय नेमकं घडलंय, उद्धव ठाकरेंचं नुकसान काय स्वरूपात पवारांनी केलंय आणि पवारांनी स्वतःच्या कुटुंबाचा आणि स्वतःच्या मुलीचा आणि पुतण्याचा फायदा कसा केला हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, सध्या उद्धव ठाकरे हे लंडनमधल्या थेम्स नदीच्या काठी आपल्या आलिशान अशा निवासस्थानी सुट्टी घालवत आहेत. त्याच्याबरोबर त्यांचं कुटुंब आहे आणि ते सगळे या उन्हाळी सुट्टीचा आनंद घेत आहेत. ते सोळा तारखेला मुंबईत येणार आहेत. सतरा तारीख तारखेला संजय राऊत यांच्या एका पुस्तकाचं प्रकाशन आहे आणि या प्रकाशनासाठी ते उपस्थित राहणार आहेत. पण ते यायच्या आधीच आठ दिवस शरद पवारांनी त्यांच्या महाविकास आघाडीवर आणि ठाकरे पवार यांच्या युतीवर एक सर्जिकल स्ट्राईक केलेलं आहे. आता काही दिवसांपूर्वी माझा एक व्हिडिओ होता जो आपल्याला आठवत असेल. आपण थोडंसं आपल्या स्मृतींना किंवा आपल्या मेमरीजला थोडंसं चाळून बघा. मी आपल्याला असं म्हटलं होतं की प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे, छगन भुजबळ ही मंडळी लवकरच आपला राजकीय वेगळा मार्ग निवडतील, कदाचित ती भाजपमध्ये जातील आणि त्यामध्ये एक सुनील तटकरेंचं नाव प्रामुख्याने होतं. पण आता एक आणखी गोष्ट अशी घडते की शरद पवारांनी आपल्या मोदी बागेतल्या कार्यालयातून पत्रकारांबरोबर अनौपचारिक बोलताना असं म्हटलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे जे दोन्ही गट आहेत ते एकाच विचाराचे आहेत आणि त्यामुळे दोघंही एकत्र आले तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. याचा निर्णय सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील घेतील. आता जयंत पाटील यांचा बर्थ सुद्धा भाजपमध्ये बुक झालेला आहे हे मी आपल्याला सांगितलेलं आहे आणि जयंत पाटलांना ते अपेक्षित आहे, अभिप्रेत आहे. पण जयंत पाटील हे कदाचित पवारांपेक्षा अधिक संयमी आहेत असं जर मी म्हटलं तर तुमची हरकत असणार नाही. इतके जयंत पाटील हे शांत डोक्याने या सगळ्या गोष्टीकडे पाहत आहेत. आता या गोष्टी सांगत असताना बघा राजकीय गोष्टी आणि घडामोडी कशा घडतायत बघा. अमित शहा तटकरेंच्या घरी आले आणि तिथे तटकरेंच्या घरी काही मंडळींची भेट झाली अमित शहांबरोबर. काही आमदारांना बोलवलं होतं, तिथे एकनाथ शिंदे आणि अजित पवारही होते. आता मी आपल्याला एक आणखी महत्वाच्या गोष्टीकडे आपलं लक्ष वेधणार आहे. मित्रांनो, इथे आणखी एक मी इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला सांगणार आहे की अजित पवार हे शरद पवारांना सोडून ज्या वेळेला भाजप बरोबर गेले आणि त्यांचा मंत्री म्हणून शपथविधी झाला, ती तारीख होती दोन जुलै दोन हजार तेवीस. तीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर अवघ्या वर्षभरात किंवा सव्वा वर्षामध्ये अजित पवार सुद्धा भाजप बरोबर गेले. आता अजित पवार जेव्हा भाजप बरोबर गेले त्यावेळेला माझे एक मित्र आहेत जे या आधी पत्रकार होते, आता ते वकील म्हणून उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतात आणि देशातल्या आणि राज्यातल्या वेगवेगळ्या रा, रा, निवडणुकांचा आणि राजकीय परिस्थितीचा अत्यंत सखोल अभ्यास करतात. त्यांचं नाव आहे अभिजित ब्रह्मनाथकर. ते मला असं म्हणाले की अजित पवार हे भाजपमध्ये गेलेले आहेत, म्हणजे पत्रकार किंवा राजकीय विश्लेषक कुणाला काय म्हणायचे ते म्हणू द्या, पण मी तुला एक सांगतो की अजित पवार हे थोरल्या पवारांनी भाजपमध्ये केलेलं प्लांटेशन आहे.
हा शब्द वापरला होता त्यांनी. आणि अगदी खरंच आहे की शरद पवारांनी जे रोपटं सत्तेमध्ये लावलं, भाजप बरोबरच्या सत्तेमध्ये लावलं, ते रोपटं आता बहरलेलं आहे आणि ते इतकं इतकं बहरलेलं आहे की आता जे मूळ रोपटं आधी लावलं होतं भाजपने, नैसर्गिक रोपटं एकनाथ शिंदे नावाचं, ते आता बाजूला पडेल की काय अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. तर अभिजित ब्रह्मनाथकरांनी जे सांगितलं होतं दोन तारखेच्या दुपारी दोन हजार तेवीस मध्ये, ते आज दोन हजार पंचवीस मध्ये दोन जुलै यायच्या आत खरं ठरतंय. मित्र हो, मी आपल्याला आणखी एक महत्त्वाची बातमी सांगतोय. लवकरच कॅबिनेट मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि सुप्रिया सुळे या कॅबिनेट मंत्री असतील. आपण पुन्हा एकदा ऐकू शकता, लवकरच कॅबिनेट मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि सुप्रिया सुळे या कॅबिनेट मंत्री असतील. एक महत्त्वाचं मंत्रालय हे सुप्रिया सुळे यांच्याकडे असेल. आणि या सगळ्यानंतर याचा परिणाम आता कोणावर होणार आहे, तर याचा परिणाम होणार आहे पवारांच्या नादी लागलेल्या उद्धव ठाकरेंवर. आता तुम्ही म्हणाल की हे काय म्हणताय तुम्ही नादी लागलेल्या, तर बघा, राजकारणामध्ये काही गोष्टींचे परिणाम आणि दुष्परिणाम झेलायचे असतात. उद्धव ठाकरे हे ज्या कलानगर या सोसायटीमध्ये राहतात तिथे एकूण सत्तावीस बंगले आहेत. या बंगल्याचा सेक्रेटरी होणं सुद्धा ज्या उद्धव ठाकरेंना कधी जमलं नव्हतं ते उद्धव ठाकरे बारा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आणि याचं एक प्रमुख कारण काय होतं, तर ते पवारांबरोबर गेले. आता पवारांबरोबर गेल्यानंतर उद्धव ठाकरेंना असं वाटलं होतं की ज्या निष्ठा आणि ज्या एकनिष्ठतेबद्दल, स्वामीनिष्ठेबद्दल उद्धव ठाकरे आपल्या सहकाऱ्यांना काही सांगत असतात, त्या उद्धव ठाकरेंना असं वाटलं होतं की पवार हे जणू काही त्यांच्याबरोबर एखाद्या शिवसैनिकासारखे किंवा एखाद्या शिवसेना नेत्यासारखे घट्ट असतील. खरं तर पवार ठाकरे कुटुंबाचे अत्यंत कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत, पण राजकारण म्हणून जो जो माणूस पवारांच्या बरोबर गेला त्याचं सोयीने पवारांनी काय केलंय हे बघणं आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि ते आपण आता दिसतंय. म्हणजे उद्धव ठाकरे, आणखी एक दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट मी आपल्याला सांगतो. एकतर पवारांना नडायचं नाही आणि पवारांच्या फार प्रेमात पडायचं नाही, या दोन्ही गोष्टी तितक्याच खऱ्या आहेत. या वांद्रे परिसरामध्ये एक मुंबई क्रिकेट असोसिएशनचे माजी पदाधिकारी किंवा संयुक्त सचिव प्रवीण बर्वे राहायचे. या प्रवीण बर्वेंचा पवारांबरोबर काही वाद झाला आणि पवारांना आव्हान देण्याची भाषा बर्वेंनी चुकून केली गेली किंवा कदाचित काहींनी ती शरद पवारांपर्यंत पोहोचवली. आता शरद पवार हे काही असे उतावळे नेते नाहीयेत, ते एखाद्या गोष्टीची खात्री केल्याशिवाय आपली ॲक्शन करत नाहीत. आणि त्यानंतर पवारांनी जी काही अद्दल घडवली प्रवीण बर्वेंना. प्रवीण बर्वे हे राजकीय किंवा सामाजिक आणि क्रीडाविषयक या सगळ्या वर्तुळातून जवळपास हद्दपार झाले. आता प्रवीण बर्वेंचं घर जिथून आहे तिथून अक्षरशः दहा पावलाच्या अंतरावर मातोश्री बंगला आहे. तिथले उद्धव ठाकरे सुद्धा पवारांबरोबर गेले. पवारांनी उद्धव ठाकरेंबरोबर जे काही सोयीस्कररित्या राजकारण करायचं होतं ते केलं. स्वतःची एक व्यवस्था आता काहीशी आपल्याला फलदायी ठरत नाहीये हे म्हटल्यानंतर त्यांनी अजित पवारांना तिथून बाहेर काढलं आणि जाऊ दिलं भाजप बरोबर. अजित पवारांनी जाऊन इमाने इतबारे तिथे काही जे करायचं ते केलंय. आणि आता शेवटी पवारांनी एक गोष्ट अधोरेखित केली आहे, ती म्हणजे अजित पवार आणि शरद पवार यांचा गट एकत्र येण्याचा निर्णय हा सुप्रिया सुळे घेतील. याचा अर्थ पक्षाचं नेतृत्व हे सुप्रिया सुळे यांच्यापर्यंत आणून ठेवण्याचा जो पवारांचा प्रयत्न होता, जी प्रतिभा काकींची इच्छा होती, शरद पवारांची इच्छा होती, त्या बरोबर अवतरण चिन्हामध्ये शरद पवारांनी आपला पक्ष, त्या पक्षाचं राजकारण आणून ठेवलेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर हे जे काही नेते होते, म्हणजे आदिती तटकरे असतील, सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, या सगळ्यांची अवस्था खूपच बिकट झालेली आहे. कारण यांनी पवारांना सोडल्यानंतर थोरल्या पवारांवर टीका केली होती. पण आता या सगळ्या नेत्यांचा सूर कसा बदललाय आपणच बघा.
मी आपल्याला म्हटलं की त्या संदर्भामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, प्रफुलभाई असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणून काम करतो. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणाने येणं, पुढच्या कालावधीमध्ये काम करणं हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय. आम्हाला मला तरी स्वतःला त्याच्यावर काही मत व्यक्त करणं हे माझ्या स्तरावर मी उचित समजत नाही.
आता काही दिवसांपूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी असं एक विधान केलं होतं की सत्ता कशी राबवायची आणि सत्तेमध्ये कसं राहायचं हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून शिकलं पाहिजे. आता काँग्रेसही मागे पडेल अशा पद्धतीत राष्ट्रवादीने उद्धव ठाकरेंना धडा शिकवलाय किंवा शिकवण दिली आहे हवं तर म्हणा, आणि महाराष्ट्राच्या राजकीय बिरादरीला सुद्धा त्यांनी समजावून सांगितलेलं आहे की राजकारण करताना फक्त राजकारणच करायचं असतं, कुटुंब, भावंड किंवा आपला परका, सख्खा चुलत हे काहीही बघायचं नसतं. राजकारणाचा अर्थ राजकारण असतो. पवारांनी आज सकाळी बघा, हे सगळं सांगण्यासाठी पवारांना एखादी पत्रकार परिषद घेणं काही फार कठीण नव्हतं, पण त्यांनी तसं केलेलं नाही. त्यांनी पत्रकारांना अनौपचारिक गप्पांसाठी बोलवलं आणि ही जी पद्धत आहे ही प्रमो स्वर्गीय प्रमोद महाजन यांची पद्धत होती की त्यांना जे काही सांगायचंय ते काही कॅमेरासमोर सांगायचं नाही, अनौपचारिक पद्धतीत सोडून द्यायचं एखादं पिल्लू की ते सगळं गावभर फिरून त्याचं जे काही व्हायचं तो कुक्कुटपालनाचा व्यवसाय होऊन जातो. आता पवारांनी नेमकं तेच केलेलं आहे आणि आत्ता ज्या वेळेला मुंबईमध्ये सोळा तारखेला उद्धव ठाकरे हिथ्रो विमानतळावरून निघून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावर उतरतील, त्यावेळेला त्यांना खरी हुडहुडी भरेल. याचं कारण असं आहे की जो पक्ष एकनाथ शिंदे यांनी रिकामी करायला घेतलेला आहे तो पक्ष रिकामी होत असताना आक्रमकपणे भाजप मुंबई महानगरपालिकेसाठी आग्रही असताना पवारांनी आपला डाव साधलेला आहे. आता ठाकरे बंधूंना निर्णय घ्यायचा आहे की त्यांनी दोघांनी एकत्र यायचं की नाही यायचं. आणखी मी जसं सुप्रिया सुळेंच्या बाबतीत आपल्याला सांगितलं तशी आणखी एक गोष्ट सांगून ठेवतो, किती काही झालं तरी सुप्रिया आणि अजित एकत्र येणं जितकं सोपं आहे तितकंच उद्धव आणि राज एकत्र येणं कठीण आहे. मी जे जे आपल्याला राजकीय दृष्ट्या काही जे सांगितलं या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा बातमीच्या माध्यमातून, त्या त्या गोष्टी बहुतांश प्रमाणात खऱ्या झाल्याचं आपल्याला आमचा आमची वेबसाईट किंवा आमचं पोर्टल चालल्यानंतर लगेच लक्षात येईल. माझं दुसरं विधान पुन्हा आपल्याला सांगतो, सुप्रिया आणि अजित एकत्र येणं सोपं आहे, राज आणि उद्धव एकत्र येणं हे त्यापेक्षा कैक पटीने कठीण आहे. बाकी तुम्ही आणि आम्ही दोघं मिळून महाराष्ट्राचं राजकारण बघत राहणार आहोत. आगे आगे देखो होता है क्या. मित्र हो, हा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला असेल, त्यातली पवारांची राजकीय नीती, चाणक्य नीती आणि सत्तेसाठी जे जे करायला हवं ते सगळं करण्याची वृत्ती मी आपल्यापर्यंत मांडलेली आहेत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वपूर्ण प्रसंग, त्यावरचे व्हिडिओ आणि त्यावरचं विवेचन ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. दिवसा गणिक मित्र हो, आपण आमच्यावर प्रेम करताय, त्या प्रेमातून आम्हाला उतराई व्हायचं नाहीये, पण त्यातूनही तुम्हाला काही सुचवायचं असेल तर संसदीय संसदीय शब्दांमध्ये आणि संयमी अंदाजामध्ये जर आपण आम्हाला काही सांगितलं तर आम्ही त्याचं नक्की स्वागत करू आणि ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.